नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. तर आज तुम्ही आता इथे बघताच आहे, तर हिरवीगार कांद्याची पात आणली आहे बघा बाजारातून आणि आता आपल्याला ही कांद्याची पात बनवायची आहे. तर कांद्याच्या पातीची रेसिपी आज आपण बघतोय. खूप छान अगदी गावठी पद्धतीनं मस्त अशी कांद्याची पात बनवतोय. ह्या कांद्याची पातीची रेसिपी तुम्ही बघितली की लगेच तुम्ही बनवाल आणि भाकरी, चपाती, भाजी, भात सगळ्याबरोबर ही भाजीसुद्धा लागते आणि मस्त अशी तोंडी लावण्यासाठी सुद्धा खूप छान लागते. आता थंडीचे दिवस चालू झालेत तर बाजरीची भाकरी आणि अशी भाजी हिरव्यागार पातीची खायला खूपच भारी लागते. नक्की या पद्धतीनं बनवा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया, जास्त बडबड काही करायला नको. आता बघा कांद्याची पात घेतली आहे. आता त्याचे जे पुढचे स्वच्छ धुवून घेतली आहे किंवा नंतर धुतली तरीही चालेल, पण काही मुळं असतात कांद्याची तर त्यांना थोडंसं चिखलमाती लागलेली असते, तर ती स्वच्छ धुवून घेतली. कांदेसुद्धा कापलेत बघा, कांदेसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. कांदे साईडला ठेवून दिले आणि आता बघू शकता मस्त असे कांद्याची जे हिरवीगार पाती होत्या त्या सगळ्या कापून घेतलेत, अगदी बारीक बारीक कापून घेतलेत, ज्याच्याने आपली भाजी छान अगदी शिजायला सुद्धा मदत होईल आणि मस्त लागते या पद्धतीनं बारीक कापून घेतली की. आता आपल्याला बघा ह्याच्यातील जे कवळे कांदे होते तर इथे तुम्ही बघताय ह्या कवळ्या कांद्याची सुद्धा एवढी मस्त चव लागते या भाजीमध्ये. आता हे कवळे कांदे सुद्धा आपण या पद्धतीनं कांदा कसा कापून घेतो तसा बारीक बारीक आपण ह्याचे सुद्धा काप करून घेऊया. आपल्याला इथे काहीच लागणार नाही, अगदी काही मोजकेच जिन्नस इथे आपण वापरणार आहे आणि भाजी अप्रतिम होते चवीला. इथपर्यंत तुम्हाला थोडा जरी माझा व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनललासुद्धा आवडत असतील रेसिपीज माझ्या तर सबस्क्राईब करून घ्या. आता बघा कढईमध्ये तेलसुद्धा घातलं आहे आपण आणि कढईमध्ये तेल घालून मिरची कट करून घेतली आहे. जरा मोठे मोठेच काप करायचे जेणेकरून आपली मुलं जरी खात असतील तर असं ते मिरची पटकन काढता येते, वेचता येते. तर इथे आता तुम्ही बघू शकता तिथे आपण मिरची टाकली आहे तेलामध्ये, तोपर्यंत आपण इकडे भाजीसुद्धा स्वच्छ परत एक वेळा धुवून घेतली आहे. आता तेच आपण चाळणीवरती काढलेली होती तर ती छान पाणी नितळून सगळं घेतली आहे. आता आपल्याला ही याच तेलामध्ये मिरचीसोबत छान खालतीवरती करून अशी अलटीपलटी करून मस्त भाजून घ्यायची.
इथे आता छान आपण तेलावरती थोडीशी भाजून घेऊया मस्त, म्हणजे छान अगदी शिजलीसुद्धा जाते तेलावरती थोडीशी परतून घ्यायची मस्त. आता इथे बघू शकता काहीच आपण वापरणार नाही तरीसुद्धा खूप पटकन आणि खाण्यासाठी सुद्धा अगदी टिफिनसाठी सुद्धा पटकन होणारी भाजी आहे. इथे आता तुम्ही बघा इथे थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे भाजीमध्ये आणि परत एक वेळा मिठाचं पाणी सुटतं त्या मिठाच्या पाण्यावरतीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. थोडंसुद्धा पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं नाही, बघू शकता. गावाला घालतात म्हणजे खूप जण घालतात भाजीमध्ये पाणी, तर इथे आपण वाफेवरती शिजवणार आहे जेणेकरून आपलं जे ओलापणा होता भाजीचा तो असेल आणि आपण जेव्हा मीठ घातलं तेव्हा भाजीला सुटलेलं पाणी, तर त्याच्यावरतीच थोडंसं बघा शेंगदाण्याचं कूट घातलं इथे जाडसरच 3 चमचे, 2 ते 3 चमचे ते शेंगदाण्याचं कूट जाडसर घातले. त्याच्यावरती आपल्याला छान बघा शिजवून घ्यायचे आणि आता तुम्ही बघू शकता इथे आपली भाजीसुद्धा अगदी खूप कमी वेळामध्ये तयारसुद्धा झाली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली अगदी जवळूनसुद्धा तुम्हाला दाखवते. जर रेसिपी माझ्या अशा साध्या सोप्या झटपट होणाऱ्या रेसिपी आवडत असतील तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं बघू आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंटसुद्धा करून सांगा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.